उंद्री येथे स्वर्गीय गणेशराव पाटील वडजे यांचा तृतीय पुणेस्मरण सोहळा संपन्न कीर्तनातून समाज प्रबोधन मुखेड तालुक्यातील मौजे उंद्री येथे माजी पोलीस पाटील तथा पोस्टमास्टर स्वर्गीय गणेशराव शामराव पाटील वडजे यांच्या तृतीय पुणेस्मरण दिनानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते या निमित्ताने आयोजित दोन दिवसीय सोहळ्यात ह व प नरहरीनाथ महाराज पळसेकर तालुका हदगाव यांची कीर्तन सेवा मोठ्या उत्साहात पार पडली भक्तिमय वातावरणात कीर्तन सेवा डिसेंबर अठरा रोजी झालेल्या या कीर्तन सोहळ्यात महाराज यांनी आपल्या अमोघवाणीतून उपस्थित भाविकांना मार्गदर्शन केले समाज प्रबोधनाचा वारसा जपत उंद्री येथील वातावरण पूर्णपणे विठ्ठलमय झाले होते या दोन दिवसीय कार्यक्रमासाठी पंचप्रोशीतील भाविक भक्त व भजनी मंडळींनी मोठी गर्दी केली होती नामवंत कलावंतांची साथ या सोहळ्याला गायनाचार्य म्हणून लक्ष्मण गुरुजी सुगावकर कुशारराव पाटील लोणाळकर संतोष महाराज नागळाळकर व प परमेश्वर महाराज औराळकर विश्वंभर महाराज माळगे आणि बालाजी महाराज औराळकर यांनी साथ दिली तसेच मृदंगाचार्य बळीराम महाराज देशमुख बाटापूरकर व वैभव महाराज नंदगावकर यांच्या वादनाने कीर्तनाची रंगत अधिकच वाढली याप्रसंगी खरेदी विक्री संघाचे चेअरमन माधवराव पाटील वडजे उंद्रीकर ज्येष्ठ पत्रकार यशवंतराव गोडकेसर तसेच आम्ही वारकरी परिवार मराठा मावळा संघटना जिल्हाध्यक्ष नारायण गणेशराव पाटील वडजे वारकरी संप्रदाय तालुका अध्यक्ष मारुती गणेशराव पाटील वडजे आणि डाक विभाग दीप पी आकाश गणेशराव पाटील वडजे यांच्यासह वडजे कुटुंबातील सदस्य व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते यशस्वीतेसाठी उंद्री येथील समस्त भजनी मंडळी आणि ग्रामस्थांनी विशेष परिश्रम घेतले ए वन ट्वेंटी फोर सेवन न्यूज